नमस्कार. आज आपण एका खास कवितेबद्दल बोलणार आहोत. अनेकांनी ऐकलेली, गुणगुणलेली, अ, मंगेश पाडगावकरांची जय जय हे भारत देशा.
हो, नमस्कार. आणि यासाठी आपल्याकडे आहे इयत्ता दहावीच्या कुमारभारती पुस्तकातला उतारा. म्हणजे फक्त कविता नाही, तर कवी आणि त्यांच्या लिखाणाबद्दल पण माहिती आहे.
बरोबर. तर आपला उद्देश आहे की अ, पाडगावकर नक्की कोण होते, त्यांच्या कवितेची खासियत काय आणि ह्या गीतातून ते काय सांगू पाहतायत, म्हणजे देशप्रेम आणि एकात्मतेबद्दल काय विचार आहेत त्यांचे, हे समजून घेणं.
अगदी, कारण ही फक्त स्तुती नाहीये कवितेत.
नाही नाही, त्यात एक भविष्याचं स्वप्न पण आहे असं मला वाटतं.
हो, नक्कीच. तर मंगेश पाडगावकर म्हणजे एकोणीसशे एकोणतीस ते दोन हजार पंधरा मराठी कवितेतलं एक मोठं नाव. आणि त्यांची खासियत म्हणजे त्यांची रेंज खूप मोठी होती.
रेंज म्हणजे?
म्हणजे बघा, एकीकडे धारा नृत्य, जिप्सी, सलाम सारखी अ, थोडी गंभीर कविता, तर दुसरीकडे मीराबाई, कबीर, तुलसीदास यांच्या रचनांचे भावानुवाद खूप सुंदर केलेत त्यांनी.
हो, आणि त्यांची गाणी इतकी कानांना गोड वाटतात कारण त्यांची गेयता म्हणजे संगीतमयता हा त्यांचा एक महत्वाचा पैलू आहे, नाही का?
अगदी. शब्द आणि लय यांची पकड जबरदस्त होती त्यांची. त्यामुळेच गाणी पटकन लोकांपर्यंत पोचली. पण गंमत म्हणजे ते फक्त अशाच गंभीर किंवा गोड लिखाणात रमले नाहीत.
अच्छा.
त्यांनी वात्रटिका लिहिल्या, त्या चार ओळींच्या एकदम खुसखुशीत रचना.
हो हो, वात्रटिका, त्यात एकदम वेगळे पाडगावकर भेटतात, कधी चिमटा काढणारे, कधी विचार करायला लावणारे.
बरोबर. त्यातून त्यांचं ते मार्मिक आणि विनोदी रेखण पण दिसतं. आणि मग निंबोणीच्या झाडामागे सारखे ललित निबंध आहेत, भोलानाथ, बबलगम सारखी लहान मुलांसाठीची गीतं आहेत. म्हणजे किती विविध प्रकार हाताळलेत बघा.
खरंय, खूप मोठी झेप होती त्यांच्या लेखनाची. आता आपण ह्या कवितेकडे येऊया, जय जय हे भारत देशा. पहिलीच ओळ आहे, तू नव्या जगाची आशा. हे खूप महत्वाचं वाटतं.
हो, हेच तर कवितेचं मुख्य सूत्र आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे फक्त आपला भूतकाळ महान होता असं नाही, तर भविष्यात जगाला काहीतरी देण्याची क्षमता या देशात आहे असा विश्वास.
आणि हा विश्वास कशावर आहे हे ते पुढे सांगतात, जसं की आपली ज्ञानाची परंपरा.
अगदी. तपोवनातून तुझ्या उजळली उपनिषदांची वाणी, मातीमधूनही तुझ्या जन्मल्या नररत्नांच्या खाणी. म्हणजे हे ज्ञान आणि इथे जन्माला आलेली थोर माणसं ही खरी आपली शक्ती आहे.
हम्म म्हणूनच ते जय युगधैर्याच्या देशा आणि जय नवसूर्याच्या देशा असं म्हणतात. हे युगधैर्य म्हणजे काय?
शतकानुशतके टिकून राहणारी शक्ती.
हो, एक आंतरिक बळ जे अनेक आघातांनंतरही टिकून राहतं.
आणि नवसूर्य म्हणजे नेहमी काहीतरी नवीन करण्याची, पुढे जाण्याची उमेद, एक प्रकारे नवनिर्मितीची क्षमता.
ओके, म्हणजे फक्त जुन्या परंपरेवर अवलंबून नाही राहायचं, तर नवं काहीतरी घडवायचं.
बरोबर. पण ही शक्ती फक्त ज्ञानाची नाहीये, ती अन्यायाविरुद्ध लढण्याच्या वृत्तीत पण आहे. हो, पुढच्या ओळी तेच सांगतात ना, बळापुढे व छळापुढे नच इथे वाकल्या माना, अन्यायाला भरे कापरे बघुनी शूर अभिमाना. हा जो बाणेदारपणा आहे.
अगदी, कुणापुढे न झुकण्याची वृत्ती. आणि म्हणूनच मग जया आत्मशक्तीच्या देशा, जय त्यागभक्तीच्या देशा असं ते म्हणतात. ही फक्त वरवरची ताकद नाही, तर तत्वांसाठी त्याग करण्याची वृत्ती दाखवणारी शक्ती आहे.
हम्म, आपल्या स्वातंत्र्य लढ्यात ते दिसतं.
हो, आणि अनेक सामाजिक चळवळींमध्ये पण. या आत्मिक शक्तीबरोबरच ते श्रमाचं महत्त्व पण सांगतात.
हो, ते कडवं पण छान आहे. श्रमांतुनी पिकलेली शेते पहा डोलती धुंद, घामाच्या थेंबांतुनी सांडे हृदयातील आनंद. कष्टातून मिळणाऱ्या समृद्धीचं आणि त्यातून मिळणाऱ्या समाधानाचं चित्र आहे हे.
आणि गंमत म्हणजे ह्या श्रमातून येणाऱ्या समृद्धीला, म्हणजे हरित क्रांतीला ते थेट विश्वशांतीशी जोडतात. जय हरित क्रांतीच्या देशा, जय विश्वशांतीच्या देशा.
अच्छा, म्हणजे कष्ट आणि शांतता यांचा संबंध जोडलाय.
हो, जणू काही स्वकष्टाने आत्मनिर्भर झाल्यावर, समाधानी झाल्यावर जगात शांतता नांदू शकेल असा काहीसा विचार दिसतो यात. खूप सुंदर आहे.
खरंच की हा विचार खूप वेगळा आहे. आणि मग कवितेच्या शेवटी ते सामाजिक बदलांबद्दल बोलतात.
हो, ते म्हणतात, पहा झोपड्या कंगालांच्या थरारल्या भवताली, अंधाराला जाळीत उठल्या झळकत लाख मशाली. म्हणजे जे गरीब आहेत, वंचित आहेत, त्यांच्यामध्ये आलेली जागृती.
हम्म, जणू काही अंधाराला आव्हान देण्यासाठी लाखो दिवे पेटले आहेत.
अगदी. आणि यालाच ते लोकशक्ती आणि दलित मुक्तीचा जय जयकार म्हणतात. जय लोकशक्तीच्या देशा, जय दलित मुक्तीच्या देशा. म्हणजे सामान्य माणसाच्या एकत्रित शक्तीवरचा आणि जे मागे ढकलले गेलेत त्यांच्या उदयावरचा विश्वास इथे दिसतो.
बरोबर. हे फक्त आर्थिक नाही, तर सामाजिक न्यायाबद्दल पण आहे.
हो, एका समान न्यायपूर्ण समाजाची ती आकांक्षा आहे. आणि आपल्या स्रोतांनुसार हे गीत गीतपुष्प्यांचा फुलोरा या संपादित पुस्तकातून घेतलं आहे. अभ्यासात ते काव्यानंदासाठी आहे.
ओके.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर पाडगावकर या कवितेतून भारताची अनेक प्रकारची ताकद दाखवतात. ज्ञानाची, धैर्याची, अन्यायाविरुद्ध लढण्याची, श्रमाची आणि सामान्य माणसांच्या एकत्रित शक्तीची.
आणि हे सगळं एका एकात्मतेच्या धाग्यात बांधलेलं आहे.
अगदी. हा फक्त भूतकाळाचा गौरव नाहीये, तर भविष्यासाठीचा एक आशावाद आहे. आणि त्यांची सोपी, गेय भाषा हा संदेश जास्त प्रभावी करते.
नक्कीच. पण हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात, की कवींनी ज्या सामर्थ्यांबद्दल सांगितलं आहे, ज्ञान, धैर्य, श्रम, लोकशक्ती, या गोष्टी आजच्या काळात किती महत्त्वाच्या आहेत.
हम्म.
आणि आजची जी आव्हानं आहेत ती बघता या सगळ्या शक्तींना एकत्र कसा आणता येईल यावर खरंच विचार करायला हवा, नाही का?
अगदी बरोबर.